ठाणे कोपरी येथील शांतीनगर परिसरात वीस मे रोजी होणाऱ्या जनआंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सकल मातंग समाजाच्या वतीनं आजपासून जनजागृती अभियान आणि पत्रक वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. या अभियानाची सुरुवात साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण अभिवादन करून करण्यात आली. या प्रसंगी समाजाच्या विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थितीही लाभली. प्रमुख पाहुणे म्हणून लोकनेते रमाकांत पाटील, शिवसेना कोपरी संघटक तसंच युवासेना महाराष्ट्र राज्य समन्वयक स्वप्नील लांडगे, शाखा प्रमुख मनीष भाऊ साळवे, उपविभाग प्रमुख रुपेश पाटील, उपशाखा प्रमुख अभिषेक इंगळे, हबप सखाराम महाराज इंदोरे, संगीता राठोड, मीनाक्षी शिरसाट, दीपाली उकरंडे, खुशाली शिरसाट, सुधाकर शिरसाट, आबासाहेब साबळे, सिद्धेश्वर नाईक नवरे, जितेंद्र उकरंडे, रोशन गायकवाड, सौरव सोनावणे आणि अनेक समाज बांधवांनीही यात सहभाग घेतला. हा जनजागृती उपक्रम समाजाच्या न्याय हक्कांसाठीचा आवाज बुलंद करणारा असून या ऐतिहासिक लढ्यात आम्ही येतोय तुम्ही पण या या साद घालत प्रत्येक बांधवाला आवाहन करण्यात येत आहे.